नमस्कार, मी Arvind Athalye. कालच्या भागामध्ये आपण लाला महाराजांची कथा ऐकली आणि लिंबाचं लोणचं खाऊन कॉलऱ्यातून ते कसे बरे झाले याचाही रोमहर्षक असा कथाभाग आपण ऐकला. परंतु नेहमी जसे त्रास देतात अशा संत पुरुषांना तसे कापसे नावाचे होते, त्यांनी त्यांच्यावर पाळत ठेवलं की हे काय करतात बाळ, आणि मग झोपडीत जाऊन त्यांच्या समोर ते बसले, बघूया हे काय काय ह्यांचं हे आहे. पण डुलकी आली की लाला महाराज ओरडायचे. अशा 3 रात्री कापसाने काढल्या आणि मग मात्र त्यांनी त्यांचा नाद सोडला. त्यांचा आपण पितांबर शिंप्यांची कथा ऐकली की त्यांचा कोंडोलीला कसा उत्कर्ष झाला आणि लोकांनी कशी परीक्षा पाहिली तर त्यांना सांगितलं की हा वटलेला आंबा आहे, हा हिरवागार करून दाखव, आणि तसं झालं. आणि लाला महाराज आणि पितांबर शिंपी यांचा मात्र भरपूर सहवास झाला. 1913ला पितांबर शिंपी यांनी समाधी घेतली. लाला महाराज त्यांना नेहमी त्यानंतरही भेटायला येत असत आणि 1916ला पुण्यतिथी उत्सवात ते घेऊन गेले तर कायम मग तिथेच राहिले, तिथेच त्यांनी समाधी घेतली. त्यानंतर आपण मुसलमान सतारिया साधूची गोष्ट आहे. हे सतारिया साधू गजानन महाराज, लाला महाराज आणि पितांबर शिंपी या सगळे कसे भेटत असत त्यांच्या कथा आपण ऐकल्या. ही संतांची मांदियाळी आहे, शेवटी संतांचं हे कार्य आहे. आणि मग त्यांच्या तोंडून, गजानन महाराजांच्या तोंडून काही वाक्यांचा जे उच्चार करत असत त्याचा अर्थाचा मागोवा घेण्याचा आपण प्रयत्न केला. त्याच्यामध्ये बामणाचा पोर बाटला खंडाऱ्याला गेला, हम वेद पढ़ाते हैं, जटा पढ़ाते हैं, ये मर्दों का काम है, अशा प्रकारची त्यांची काही वाक्य आपण ऐकली. आज अजून त्याच्या पुढचा काही भाग आपण ऐकणार आहोत. संत कसे असतात त्यांचा जवळून परिचय आपण घेतो आहोत. त्याशिवाय संत समजणं कठीण असतं. संत म्हणजे साधा राहणारा, इतकं सरळ व्याख्या आहे. तर ते आपण आता आणखीन पुढे बघूया. मी मिलिंदरावांना विनंती करतो की आजचा कथाभाग त्यांनी पुढे सुरू करावा.
सर्वांना माझा नमस्कार. काका तुम्हालाही माझा नमस्कार आणि समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून आजच्या कथनाला आपण सुरुवात करूया. तर आपण 17वा अध्याय आणि त्याच्यानंतरचे काही रोचक अशा काही हकीकती लाला महाराजांचं चरित्र काकांनी सांगितल्यासारखे ते प्रमाणे आपण ते पूर्ण केलं.
आज आपण आता 18व्या अध्यायामध्ये प्रवेश करणार आहोत. तत्पूर्वी आपण जे सांगत होतो की महाराज वेळोवेळी असं वेगवेगळ्या वाक्यांमध्ये काहीतरी एखादं वाक्य बोलत असत, ते त्या त्या व्यक्तीसाठी असे किंवा समुदायासाठी असे असं आहे, पण ती फार अगदी मजेशीर वाक्य होती, रोजच्या व्यवहारातली वाक्य होती, पण त्याचा अर्थ तो त्या ज्याच्यासाठी उच्चारले त्याच्यासाठी तो अर्थ त्याला बरोबर लागत असे. तर त्यातली काही वाक्य आपण काल पाहिली, त्याच्या पुढची वाक्य आपण बघूया की आता हे सगळ्या दर्शकांसाठी ही थोडीशी उजळणी पण आहे, कारण काही कथा बघितल्या आपण ह्याच्या आधी, त्याच्यामध्ये हे काही काही वाक्य आलेली आहेत, तुम्ही संदर्भ जोडून बघा म्हणजे तुम्हाला ती कथा आठवेल त्याच्यामध्ये. तर your father is a mad man आणि हु आर you असं त्यांनी महाराजांनी सिव्हिल सर्जनला विचारलं ना, भाऊ राजाराम कंवर, डॉक्टर कंवर, त्यांचे जे सिव्हिल सर्जन होते ते महाराजांची परीक्षा बघायला आले होते किंवा भेटायला आले होते की बघूया तुझा गुरु आहे तरी कसा. सगळेजण तर म्हणतात तो वेडा आहे आणि तू तर त्याच्या नादी लागलेस, त्या डॉक्टरला ते म्हणाले, तर मग तू तुझा गुरु आहे कसा ते तर मला बघू दे. म्हणून ते आले तेव्हा महाराजांनी खरड्या इंग्लिशमध्ये त्यांना विचारलं की हु आर you आणि your father is a mad man. त्याच्यानंतर एकदा असं झालं की आपण हे बघितलं की झामसिंग रजपूताची कथा आपण बघितली की ते मुंडगावामध्ये होते. तर त्या मुंडगावामध्येच काशीनाथ पंत नावाचे एक गृहस्थ राहत होते. तेही झामसिंग सारखेच अनन्यसाधारण असे महाराजांचे भक्त होते. हे मुंडगावच्या वतनदार पटवारी घराण्यामध्ये दत्तक गेले. म्हणजे दत्तक विधान असं ते काही लहान असताना 7-8 वर्षाचे असताना असं झालं नाही, ते चांगले मोठ्या वयाचे असताना ते दत्तक गेले. मुंडगावचे वतनदार पटवारी घराणं होतं त्या घराण्यामध्ये. पण हे जे दत्तक विधान झालं ते त्यांच्या दत्तक भावंडांना, म्हणजे ज्या घराण्यात ते गेले तिथली ती मुलं भावंड सगळी त्यांची दत्तक भावंड झाली माणसं ती, तर त्यांना ते रुचलं नाही, त्या दत्तक नातलगांना ते रुचलंच नाही की हे काय, की ठीक आहे कशासाठी घेतलंय हे आपल्या घराण्यामध्ये या माणसाला दत्तक. आता हे का केलं, कशासाठी केलं, त्याच्या मागचे व्यावहारिक उद्देश काय होते, आर्थिक निकष, आर्थिक गणित काय होती, याचे काही तपशील आपल्याकडे नाहीत. पण कथा मात्र अशी आहे की त्या काशीनाथ पंतांना त्या पटवारी घराण्यामध्ये दत्तक घेण्यात आलं. आणि मग असं झालं की ते दत्तक विधान त्यांच्या नातलगांना तर मंजूरच नव्हतं, त्यामुळे त्यांनी कोर्टात केस करून या दत्तक विधानावरती बाधा आणली.
आणि दत्तक विधानाचं काय होतं की पुरावा होता त्यांच्याकडे की कायदेशीररित्या दत्तक विधान झालं पाहिजे. ते त्या काळापासूनच होतं, म्हणजे हा इंग्रजांचाच कायदा आहे. तर त्या इंग्रजी कायद्याप्रमाणे त्यांच्याकडे तो त्या दत्तक विधानाचा दस्तावेज होता. म्हणजे आपण आधी असं म्हणू त्याला, तो ॲफिडेव्हिट म्हणू, ते कागद म्हणू, नोटरी केलेला वगैरे असं पद्धतीचं एक सरकारी कागद होता की हे या घराण्यामध्ये दत्तक गेलेले आहेत, याचा हा पुरावा, हा कायदेशीर पुरावा आहे. तर या नातलगांनी तो खटला भरला आणि यांना असं लक्षात आलं की आपण जर तो कागद कोर्टामध्ये त्या खटल्यामध्ये ते केस केले आपल्यावरती, तो कोर्टामध्ये पेश केला तर आपल्या दत्तक विधानाला काही बाधा येणार नाही. पण मग झालं असं की काय झालं काही कळेना, तो कागद कुठेतरी गहाळ झाला, हरवला आणि त्यामुळे त्यांची फार मोठी पंचायत झाली की अरे एवढा मोठा दस्तऐवज माझ्याकडनं हरवलाच कसा. त्याच चिंतेमध्ये ते राहिले, पंचायत झाली आणि ते फार घाबरले की आता हे एवढं काहीतरी भरपूर मिळालं असलं पाहिजे त्या दत्तक विधानामधून. मग आता तो कागदच नाही तर मी स्वतःला प्रूव्ह तरी कसं करणार, स्वतःला सिद्ध कसं करणार की मी दत्तक आहे म्हणून. लोकांनी सांगून असा कोणी खटला भरलाय कोर्टामध्ये, केस केली तर त्याच्यामध्ये लोकांनी असं सांगून हो हे अमके अमकेकडे दत्तक गेले, पुरावा काय आहे, कोणी काही सांगू शकतं. तर तो लेखी कागदोपत्री पुरावा त्यांच्याकडे होता, पण तो कर्मधर्म संयोगाने हरवला. तर आता त्यांना शेवटी असं वाटलं की आता ह्याला उपाय काय करायचा. मग त्यांनी जामसिंग राजपूतांकडे ते गेले आणि त्यांना सांगितलं की असं असं झालंय, मला तुम्ही शेगावला घेऊन चला, महाराजांच्या पायावर घाला, महाराजच आता यातून काहीतरी मार्ग काढतील. तर त्या जामसिंग राजपूतांना हे सगळं माहिती होतं की, पण त्यांना कागद हरवल्याचं माहित नव्हतं. तर जामसिंग राजपूत त्यांना घेऊन शेगावला गेले. तर शेगावला महाराजांच्या समोर येताच काशीनाथ पंत ढसाढसा अक्षरशः रडायला लागले. तर महाराज जागेवरनं उठले आणि एखाद्याला आपण धक्काबुक्की करावी, हलकीशी खसवस करावी. आता त्याला खसवस हा शब्द फार उत्तम आहे, म्हणजे फक्त तोंडानेच बोलायला पाहिजे अशातला भाग नाही, शरीराला काहीतरी हिसडा मारायचा, त्या पद्धतीने त्यांनी काशीनाथ पंतांना जरा धक्काबुक्की केली. गजानन महाराजांनी खाली बसवलं त्यांना तिथे बकोटीला धरून आणि ते एक वाक्य बोलले. आता ही महाराज जी वाक्य बोलले त्यातलं हे वाक्य आहे, त्या वाक्याला अनुसरून ही कथा आहे म्हणून आधी कथा सांगितली. ही छोटीशी कथा आहे.
तर महाराज काय म्हणले, महाराजांनी जाणलं, काही सांगायची गरज पडली नाही की मी कशासाठी आलोय. महाराज म्हणाले, एवढा मोठा कागद काय? आणि महाराजांनी तिथे अतिशय घाणेरडी शिवी दिली, ती काय आपण उच्चारणार नाही. तर एवढा मोठा कागद काय तिथं घालायला केला काय? जाय कागद शोध, जाय तुझी फत्ते होईल, असं महाराज त्यांना म्हणाले. ते ऐकून त्यांना कुठेतरी आशेचा किरण दिसला आणि मग जामसिंगाला त्यांनी सांगितलं, ह्याला घेऊन जा, तो जो गोंधळात पडलाय त्याचा कागद त्याला मिळेल, त्याला न्याय मिळेल, तर तू त्याला घेऊन जा. जामसिंग आणि ते दोघं जण आले मुंडगावामध्ये आणि मग जामसिंगांनी त्यांना सांगितलं, अहो जरा शांत चित्ताने आठवून बघा तुम्ही तो कागद कुठे ठेवलेला आहे. कारण दत्तक विधान झाल्याला काही काळ लोटला होता. त्यांना असं वाटलं होतं की हा आपल्या दप्तरामध्ये, म्हणजे कुठले कागदपत्र ठेवायची जी जागा किंवा ती काही गाठोडी, त्याला दप्तर म्हणायचे पूर्वीच्या काळी. हल्ली शाळेची दप्तर वेगळी, आता शाळेत दप्तर नसतं, सॅक असते पाठीवरती. कालाय तस्मै नमः. तर ते दप्तर होतं त्यांच्याकडे त्यांचं. त्या दप्तरात त्यांनी शोधायला सुरुवात केली, त्यांना कुठेही सापडला नाही. तरी सुद्धा त्यांना असं वाटलं की महाराजांकडे जाऊन आपण सांगितलं, सांगायच्या आधी महाराजांनी ओळखलंय, तर आपण शांत सावधान चित्ताने तो कागद शोधूया. आणि मग ते शोधता शोधता त्यांना पटकन अशी आठवण झाली की एका ट्रंकेमध्ये आपण कुठेतरी तो कागद सुरक्षित ठेवलेला आहे. मग ती ट्रंक त्यांनी सगळी शोधाशोध केली, धुंडाळली, तेव्हा त्या ट्रंकेच्या तळाशी तो दस्तावेज नीट जपून असा कापडात बांधून ठेवलेला त्यांना आढळला. आणि मग तर काय हर्षवायू झाला की आता त्यांच्या दत्तक विधानाला कोणीही आव्हान देऊ शकणार नव्हतं. त्यामुळे त्या पद्धतीने त्यांनी तो दत्तक विधानाचा कागद त्या कोर्टाच्या केसमध्ये, खटल्यामध्ये कोर्टासमोर सादर केला आणि त्या दस्तावेजाच्या आधारे त्यांनी ती केस जिंकली, त्यांचं दत्तक विधान सुरक्षित राहील. तर हे महाराजांनी त्यावेळचं उच्चारलेलं वाक्य, एवढा मोठा कागद काय इथे इथे घालायला केलाय काय, जाय कागद शोध, जाय तुही फत्ते होईल, असं महाराज त्यांना म्हणाले. आणखीन एकदा महाराज असं म्हणतात की गुरु की रंडी जाती नहीं, जाना होगा लाभ होगा, जानना होगा लाभ होगा. आता इथे गुरु की रंडी म्हणजे काय? तर गुरु की रंडी याचा अर्थ हा आहे की गुरुची कृपा कधीही जात नाही, जर कृपा झाली असेल तर. आणि ती जात नाही, पण तिला जाणणं हे किती आपल्याकडचे महत्वाचं आपण करायचं काम असतं.
गुरु की रंडी हा शब्द त्यांनी तिथं का वापरला? कारण ज्याच्या त्याच्यावर कृपा करायची म्हणजे समस्त लोकांमध्ये ती कृपा अशी पकडून टाकायचे, विखरून टाकायचे. मग ते तिचं काम काय आहे? तर त्यांनी तिथे तो रंडी शब्द वापरलाय महाराजांनी. आणि जाना होगा, जाना होगा म्हणजे ती गुरुकृपा मिळवण्यासाठी गुरुच्या पायाशी जायला लागतो. गुरु करावा लागत नाही. गुरु जेव्हा आपल्या आयुष्यात येतो तेव्हा त्याच्या पावलाशी बसून ती कृपा घ्यायची असते, स्वीकारायची असते. आणि जानना पण होगा म्हणजे जाना आणि जानना दोन शब्दातला अर्थ लक्षात घ्या. जानना म्हणजे गुरुतत्व काय आहे तेही जाणावं लागतं, त्याशिवाय ती कृपा होत नाही, त्याशिवाय काहीच होत नाही. आणि गुरुला कृपा करून गुरुपासून ती जे काही शक्ती आहे गुरुची, कर्तुम कर्तुम शक्ती, त्याचा काही ऱ्हास होतो का कुठे? तर ऱ्हास होतच नाही. म्हणून महाराजांनी सांगितलं की गुरुची शक्ती, गुरुचं तेज, गुरुची कृपा, गुरुचा कृपा प्रसाद, गुरुची दृष्टी ही इतकी काही प्रबळ असते, इतकं काही जाज्वल्य असते की त्यामुळे गुरुनी तुमच्यावरती ते सगळं तुम्हाला ते दान भरभरून दिल्यानंतर त्यांच्याकडचं काहीच कमी होत नाही. म्हणून महाराज म्हणतात की गुरु की रंडी जाती नाही, जाना होगा जाना होगा. अरे बाबा, आणखीन एकदा महाराज असं म्हणतात, अरे बाबा सोनं तर अजून लांब आहे, आत्ताशी कुठं तू लोखंडाच्या दागिन्यांमध्ये आहेस, सोन्याचा विचार अजून कुठं करतोस? आता लोखंड आणि सोनं याच्या लोक म्हणतात काय आम्ही लोखंडाचे दागिने घालतो का? इथं दागिना, सोनं, हा लोखंड हा सवालच नाही. अरे सोनं अजून लांब आहे म्हणजे सोनं म्हणजे काय, तर परब्रह्म अजून लांब आहे. तू जितका त्याचा वेध घ्यायला जाशील तितकं ते तुझ्या पुढे पुढे जात राहील. ते तुझी चिकाटी पाहिल, तुझे परीक्षा पाहिल. आणि मग कधीतरी त्याची इच्छा झाल्यानंतर कुठल्या तरी जन्मात ते तुला कवेत घेईल. ते सोनं, ते खरं सोनं आहे. तुम्ही अंगा खांद्यावर घालता ते कसलं आलंय सोनं? ते तर मातीत सापडणारा धातू आहे. जे आतापर्यंत मातीत पडून होतं ते तुमच्या अकलेने तुम्ही ते बाहेर काढलं, त्याच्यावरती प्रक्रिया करून त्याला झळाळी आणली, त्याच्यापासून दागदागिने बनवले आणि मग तुम्ही ते अंगा खांद्यावर मिरवता आणि त्याला लक्ष्मी असं संबोधता. वास्तविक तो एक यःकश्चित धातू आहे.
लोखंडासारखाच तो खाणीमध्ये सापडतो, पण तुम्हाला मात्र असं वाटतं की त्याच्यासारखं मौल्यवान काहीच नाही. पण त्याच्याही पेक्षा मौल्यवान जे सुवर्ण आहे ते म्हणजे परमात्मा आहे, परब्रह्म आहे. त्या परब्रह्माच्याकडे जायचा रस्ता मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही त्या रस्त्याने चाललात तरच तुम्हाला कळेल की सोनं कसं प्राप्त करून घ्यायचं असतं, परब्रह्मरूपी सोनं. आणि ते सोनं प्राप्त करणं इतकं काही सोपं नाहीये की आज आम्ही नाक डोळे धरून बसलो आणि उद्या आमच्या समोर परब्रह्म उभं राहिलं. अजिबात नाही, अशक्य गोष्ट आहे. म्हणून महाराज म्हणतात की अरे बाबा, सोनं तर अजून लांब आहे, आता त्याचा विचार कशाला करतो बाबा? आता तुला पावलं टाकायला शिकवलंय तेवढी टाक. त्या सोन्यापर्यंत पोचायचं की नाही ते पुढचं पुढे, ते प्राक्तन तुझं आहे की नाही त्या पुढचं पुढच्या गोष्टी आहे. आणि मग महाराज असं म्हणायचे की ह्या पेढीवरती चढ म्हणजे तुला कळेल. आता ही पेढी कुठली? की सोनाराची पेढी आहे का? ते ठराविक मांडलेला जो माहोल आहे त्याच्यामध्ये तो एक सगळी ती आरास मांडलेली आहे, पेढी रूपी आरास. तिथे आपण सोनं, चांदी, हिरे, माणकं, मोती, रत्न याची लेनदेन करतो, खरेदी विक्री करतो. ही पेढी आहे का? ही पेढी कसली आहे? तर ही साधनेची पेढी आहे. साधना, ध्यान, धारणा, उपासना, सगुण उपासना, निर्गुण उपासना, सगळं झालं त्याच्यामध्ये. गुरूंवरती विश्वास, गुरूंच्या प्रती निष्ठा, आस्था, प्रीती, श्रद्धा या सगळ्या गोष्टींनी युक्त अशी ही पेढी आहे. आता ह्या पेढीची पायरी तर चढून बघ, तिथे गेलाच नाहीस तर त्या पेढीवरती किती रत्नांची रास मांडून कोण कोण बसलेलं आहे तुला कळेलच कसं. संत पुरुष अवलिया ही मुक्ती मार्गाचे जवाहिरे असतात, ते मुक्ती मार्गाच्या वाट दाखवणारे ते रत्नपारखी असतात. मग ते काय करतात की येणाऱ्या जाणाऱ्याला दिसावं अशा पद्धतीने त्या रत्न माणकांची, हिरे माणकांची रास मांडून बसलेले असतात. पण त्या रत्न माणकांकडे, हिरे माणकांकडे, त्या सुवर्णाकडे पाहायची सुद्धा बुद्धी सर्वसामान्य माणसाला होत नाही. पण तिथून जाणारा एखादाच असा जाणकार असतो की तो त्या रत्नमाणकांकडे पाहतो, त्या राशींकडे कुतूहल वाटतं त्याला, पण तरी सुद्धा त्या कुतूहलापोटी तो पुढे जातो. पण त्याच्याही पलीकडचा जो जाणकार असतो तो त्या पेढीवरती जाऊन तो जो जवाहिर्या बसलाय ना, तो रत्नपारखी बसलाय, त्याला विचारतो ह्या रत्नांचा भाव काय?
ह्या रत्नांची किंमत किती आहे, हे विचारणं म्हणजेच गुरूंच्या पायापाशी जाणं. आणि मग गुरु त्याला सांगतात, कारण ते पेढीवर बसलेला तो जवाहिरे आहे, तो ओळखतो हे आपल्याकडे आलेलं आहे, ते हिणकस आहे का कस आधीच लावून आलेला आहे जन्माला. आणि मग त्या पद्धतीने त्याच्या पदरामध्ये कोणतं रत्न टाकायचं. आणि पेढीवरती बघा छोटे छोटे तराजू असतात की त्याच्यात अगदी छोटी छोटी वजन माप टाकलेली, त्यानुसारच सोनं तोललं जातं. अगदी तोळा मासा या पद्धतीने ते सोनं मोजायची पद्धत आहे. गुंजा तोळा मासा ही सगळी पूर्वीची परिमाण आहे. त्याच्यातला आता तोळा हे मात्र अजून आहे, तरी सुद्धा तोळ्याला आले 10 ग्रॅम म्हणतात. पण ते वजन करताना तिथे काय भाजीवाल्यासारखी तागडी असते का, का किराणा मालाच्या दुकानात असतो तसा तराजू असतो? अजिबात नाही. ते छोटे छोटे तराजू असतात. मग हे जे गिराईक आलेलं आहे, आपण म्हणतो ना की जवाहिऱ्याला कळलंय कोणतरी आलाय, पण तो आपल्याला रत्नांचा भाव विचारतोय. मग त्याचा भाव किती आहे हे त्याच्या कर्मांच्या तागड्यात, त्याच्या संचिताच्या प्रारब्धाच्या तागड्यामध्ये गुरु छोटी छोटी वजनं घालून तपासून पाहत असतात. मग ते गुंजा तोळा मासा काय असेल ते इतक्या छोट्या छोट्या वजनांनी त्याची परीक्षा केली जाते की हे पेढीवर आलेलं गिऱ्हाईक कायमच जवळच्या जवळ बाळगायच्या लायकीचं आहे का नाही याची परीक्षा गुरु करत असतात. म्हणून महाराज म्हणतात की अरे या पेढीवर चढ, चढ म्हणजे ती पायरी चढून तर ये, तर तुला कळेल ना की त्या आतमध्ये नेमकं काय कसल्या राशी मांडले ते. आणि तू बघितलेस येता जाता रस्त्याने, तुला कुतूहल निर्माण झालंय की काय छान राशी आहेत या सगळ्या, आणि त्यातूनही तुला कुतूहल असं निर्माण झालेलं आहे की ह्याचा भाव विचारावा, ह्याची किंमत विचारावी, तोल मोल के बोल काय आहे बाबा. मग तेव्हा ते गुरु तुमच्या आयुष्यामध्ये स्वतःहून प्रवेश करतात. म्हणून म्हणतात की ह्या पेढीवरती चढ. आणि जेव्हा हे काशीनाथ पंतांची आपण हकीकत ऐकली दत्तक विधानाची, तर ते खटला जिंकले तेव्हा ते महाराजांकडे परत गेले की महाराज तुमच्या कृपेने मी हा खटला जिंकला. तेव्हा महाराज सहज त्याला म्हणाले की ठीक आहे, पण कायले दत्तक फत्तक, असं महाराज त्यांना म्हणाले की दत्तक फत्तक म्हणजे तू किती किती फालतू गोष्टीसाठी आयुष्य पणाला लावलं तर झगडत होतास की दत्तक विधानाचा कागद सापडत नाही. अरे कायले दत्तक फत्तक, गुरु जेव्हा स्वीकारतात ना ते दत्तक विधानाच्याही वरचं काहीतरी विधान असतं, ते विधीचं विधान असतं. ह्या ह्यासाठी हे महाराजांनी वाक्य उच्चारलं, कायले दत्तक फत्तक. आणि मग आपण लाला महाराजांची जी गोष्ट ऐकली तेव्हा महाराज त्यांना उद्देशून म्हणत असत, त्या तेल्याला माझ्याजवळ आणा. नंतर असंही ते म्हणत असत की तुमच्या गावातला तो घोंगडीवाला साधू आहे, त्याला माझ्याजवळ आणा. आता हे वाक्य नेमकं कोणाला उद्देशून आहे, तर त्याचा उहापोह करण्यापेक्षा घोंगडीवाला म्हणजे विठ्ठल पण असू शकतो किंवा आणखीन कोणत्या साधूविषयी त्यांनी उच्चारलेले असू शकतात हे वाक्य. काय त्यांना वाटलं त्या पद्धतीने त्यांनी ते उच्चारलं असेल वाक्य.